कोयना धरण उभारणीत आमचीही जमीन गेल्यानं धरणग्रस्तांच्या वेदना मला ठाऊक आहेत. कोयना धरणग्रस्तांप्रमाणेच येथील धरणग्रस्तांना न्याय देऊ. नागनाथ अण्णा नायकवडी धरणग्रस्त महामंडळाबाबत आणि त्यांच्या स्मारकासाठी निधी दिला जाईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील वाळवा इथं ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा जन्म राष्ट्रनीतीसाठी झाला असून जगभरात भारताचे नाव मोदीजींनी रोशन केलं आहे. जनतेच्या कल्याणासाठी असंख्य योजना त्यांनी आणल्यात. त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना निवडून देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा जन्म कट, कमिशन आणि करप्शनसाठी झाला असून त्यांच्याकडे अजेंडा नाही, नियत नाही आणि नेतासुद्धा नाही. मोदीजींवर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही. संविधान बदलणार असा खोटा प्रचार आणि संभ्रम पसरवण्याचं काम विरोधकांकडून केलं जात आहे, असं मुख्यमंत्र्यांनी निक्षून सांगितलं. बाळासाहेब नेहमी म्हणायचे, किंग बनण्यापेक्षा किंग मेकर बना. परंतु त्यांच्या वारसांना सत्तेची हाव सुटली, हातचे सगळे घालवले, सोन्यासारखी माणसं गेली, पक्ष गेला. मात्र आपण सत्ता खुर्चीसाठी कधीही बाळासाहेबांच्या विचारांबरोबर तडजोड करणार नाही, अशी ग्वाही यावेळी बोलताना त्यांनी दिली.
कोण आपल्या देशाची बदनामी करणारा कुठं, याच्यातला फरक आपल्याला समजायचा आहे. पन्नास साठ वर्ष या काँग्रेस महाविकास आघाडी जी आहे, इंडिया अलायन्स, पन्नास साठ वर्षात जे केलं नाही त्या मोदीजींनी दहा वर्षात करून दाखवलं. दहा वर्षामध्ये आज माता भगिनींसाठी उज्ज्वला योजना, जनधन योजना, लखपती दीदी, ड्रोन दीदी, काय काय नाही केलं. या राज्य सरकारने देखील लेक लाडकी लखपती, महिला बचत गट योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, या सगळ्या ज्या गोष्टी, मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करत आहे. मी स्वतःला.